Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये व तसेच यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील काशीमिरा परिसर आणि या काशीमिरा परिसरातील विनयनगर या ठिकाणी गोरगरिबांचं कल्याण करण्यासाठी व तसेच गोरगरिबांना मदत व्हावी, सहकार्य व्हावी या एक चांगल्या अ, मन ठेवून या ठिकाणी एका हॉस्पिटलचं उद्घाटन नेमकंच करण्यात आलेलं आहे, ज्या हॉस्पिटलची ख्याती गेल्या अनेको महिन्यापासून अ, जनतेची सेवा करण्याची आहे. चला तर मग जाणून घेऊया ज्या या डॉक्टरचे मत काय सांगत आहेत. काय सांगाल सर, तुमचं नाव काय आणि काय सांगू इच्छित आज?
नमस्कार, मी डॉ.ज्ञानेश्वर हळनोर. मी M B B S M D medicine आहे आणि हे डॉक्टर जुमेर माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत. आम्ही दोघांनी एकत्र येऊन हे हॉस्पिटल सध्या चालवण्यासाठी घेतलं आहे, जेणेकरून आम्ही जी ऑलरेडी सेवा करतोय, आमची ऑलरेडी आमची ऑलरेडी एक ओ पी डी आहे, त्यामुळे आम्ही पेशंटला सेवा देतो आहे. तर पेशंटला ॲडमिट करण्यासाठी आम्ही एक अ, खास करून हे हॉस्पिटल सुरू केलं आहे आणि इथे जे गोरगरीब पेशंट येतील त्यांना आम्ही मोफत सेवाही देऊ शकतो. ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांच्याकडून फक्त मेडिसिन किंवा जे पण नॉ नॉमिनल चार्जेस लागतात तेवढ्या चार्जेसमध्ये आपण त्यांना ट्रीटमेंट करून बरं करू शकतो. आपल्याला पैसे कमवायचे नाही आहे पेशंटकडनं, आपल्याला पेशंटच्या रोगाचा फायदा घ्यायचा नाही आहे. जे व्याधी आहेत तो दूर करायचा आहे, पेशंटला हेल्थ अवेअरनेस पसरवायचं आहे आणि जास्तीत जास्त समाजांमध्ये सोशल वर्क कसं होईल ते बघायचं आहे.
सर, कोणकोणत्या पद्धतीचे या ठिकाणी विलाज विलाज होणार आहे?
अ, ह्या हॉस्पिटलमध्ये बघा, I C you set आहे आपल्याकडे, चार बेडचा I C U आहे, अ, एक ऑपरेशन थिएटर आहे ज्यामध्ये आपण छोट्या मोठ्या सर्जरीज करू शकतो. इथं ऑलरेडी हर्निया, हायड्रोसिल, पाईल्स या सर्जरी झाल्या आहेत, अ, कोल गॉल ब्लॅडरच्या सर्जरी झाल्या आहेत, ऑर्थोपेडिक सर्जरी झाल्या आहेत. प्लस आम्ही इथे स्ट्रोकचे पेशंट मॅनेज करतो, ज्यांना अ, लखवा म्हणतो आपण मराठीमध्ये, तसेच हार्ट अटॅक म्हणजे हृदयविकाराचा काही झटका आला तसेही पेशंट आपण इथे मॅनेज केलेले आहेत. आता सध्या एक पेशंट हायपर टेन्शन म्हणजे हा उच्च रक्तदाबाचा पेशंट ॲडमिट आहे, त्यालाही आम्ही ट्रीट करत आहोत. वरती जसे सीझनल आजार असतात, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड या आजारांचाही आम्ही इथे चांगल्या प्रकारे उपचार करतो.
सर, अ, मीरा भाईंदर शहरामध्ये अशा अनेको अ, या ठिकाणी हॉस्पिटल आहेत, परंतु आपला हॉस्पिटल हा गरिबांसाठी हॉस्पिटल असणार आहे. आपलं वेगळे पण काय आहे हॉस्पिटलचं?
हॉस्पिटलचं वेगळे पण एवढंच असणार आहे की अ, मी स्वतः एम डी मेडिसिन आहे, माझी अवेलेबिलिटी इथे असू शकेल. बऱ्याचदा बऱ्याच हॉस्पिटलमध्ये मोठे डॉक्टर नाही म्हणून बऱ्याचदा रु- रुग्णांना जेवढी जेवढ्या तत्परतेची इमर्जन्सीची ट्रीटमेंट पाहिजे असती ती केव्हा कधी कधी मिळत नाही. तर आमच्या अवेलेबिलिटी हीच आमचं सक्सेस असं आम्ही असं बोलू शकतो.
आणि हा जो विचार आहे गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे, हा विचार तुमच्या मनामध्ये आला कसा?
कारण मी स्वतः एक मी स्वतः डॉक्टर जुमेर हे हे छोट्या कुटुंबातनं चालू आहे. आम्ही गरिबी पाहिली आहे, आम्ही गरिबी महसूस केलेली आहे. तर ते ती झळ काय असते ती सगळ्यांना माहिती आहे. तर तो चटका ज्यांना बसतो ते लोक तुमचे सहकार्य किंवा तुमची मदत करू नक्कीच करू शकतात.
जे परिसरामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जे लोक आहेत या ठिकाणी राहतात ते आपल्या हॉस्पिटलला आले पाहिजे म्हणून या लोकांना काय संदेश द्यायचा, काय सांगू इच्छिता?
आमचा एक प्लॅन आहे की आजूबाजूच्या एरियामध्ये थोडंसं हेल्थबद्दल अवेअरनेस करण्यासाठी कॅम्प ठेवणं, जिथे फ्रीमध्ये आपण शुगर, बी पी हे चेक करू शकतो, बोन डेन्सिटी हे करू शकतो. या गोष्टी केल्याने ॲटलिस्ट बेसिक काही आजार असतील तर ते आपल्याला समजणार आहेत. त्यानुसार आपण मोठे जे विकार होऊ शकतात ते आपण टाळू शकतो किंवा त्याचे काही कॉम्प्लिकेशन होणार ते आपण प्रिव्हेंट करू शकतो.
जे आम जनता जी असते, ज्या जनतेला म्हणजे काय माहिती नसतं खाण्यापिण्या वगैरे असं, त्यांना अचानकपणे काही होतं, तर त्यांना आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नॉर्मल असं काय सांगू इच्छिता?
बरोबर, आरोग्याची काळजी घेणं हे आपल्या प्रत्येकाच्या हातात असतं. खाण्यापिण्यामध्ये तेलकट, तुपकट, बाहेरच्या गोष्टी, तळलेल्या गोष्टी, कार्बोनेटेड ड्रिंक जसं पेप्सी, थम्सअप, कोको कोला या गोष्टी नाही घेतल्या तर खूप चांगले. वेळेवर योग्य आहार घेणे गरजेचं आहे. आहारामध्ये फ्रूट्स, सलाड्स, योग्य डाळ भात, घरचेच भाजी चपाती खाणं खूप गरजेचं आहे. वेळेवर झोपणे, व्यसन न करणे, सिगरेट दारू न पिणे या गोष्टी खूप मायने राहतात. आणि वेळेवर झोपणे, झोप झोप तेवढीच इम्पॉर्टंट आहे जेवढ्या बाकीच्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत.
ज्या पद्धतीने आई वडील असतात त्या आई वडिलांनी आपल्या मुलाची काळजी कशी घेतली पाहिजे, काय वाटतं?
आता सध्या आपला मान्सून सीझन चालू आहे, म्हणजे पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा पेशंटला सर्दी, खोकला किंवा पाण्या पाण्याच्या दूषित पाण्याच्या वापरामुळे होणारे टायफॉइड वगैरे आजार होऊ शकतात किंवा पाण्यामुळे साचणारे डास वगैरेमुळे मलेरिया, डेंग्यू हे आजार होऊ शकतात. तर पावसाळ्यामध्ये ॲटलिस्ट पाणी उकळून पिणे आणि सपोज आपल्या एरियामध्ये मलेरिया, डेंग्यूचे पेशंट जास्त निघत असतील तर सरकारपर्यंत ती बातमी पोहोचणे, म्हणजे ती फवारणी होईल, त्याचं प्रमाण कमी होईल. प्लस आई वडिलांनी लेकरांकडे थोडेही सिमटम्स असतील तर लवकर लक्ष दिलं तर ते आजार वाढत नाही.
क्या कहेंगे, आज बचपन से लेके तुम्हारा सपना रहा है खुद का हॉस्पिटल रहना चाहिए, वहां पर हम काम करना चाहिए, लोगों की सेवा करना चाहिए. आज उद्घाटन हो गया हॉस्पिटल का, ज्ञानेश्वर सर भी आपके साथ में, क्या फील कर रहे हो?
अ, बहुत सेल्फ प्राउड फील हो रहा है और मेनली सबसे मेरे लिए ये बात है, मैंने स्टेप ले ही नहीं पाया होता अगर सर मेरे साथ नहीं होते तो, because ये बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी, बहुत बड़ी जिम्मेदारी है और मुझे पता है मैं अकेले उठा ही नहीं सकता. पेशेंट को संभालना इमरजेंसी में जब पेशेंट आता है तो उस टाइम पे किसी का दिमाग काम नहीं करता. एटलीस्ट हमको एक सीनियर चाहिए जिसने वो सारी चीज़ें देखी है, एक्सपीरियंस की है, उन्होंने उसका उसको पता है उसको क्या करना है करके. और सर का साथ रहेगा तो एटलीस्ट वो चीज़ें यहाँ पे मैनेज हो जाएगी और अभी भी मैनेज हो जाती है सर रहते हैं तो.
परिवार का सपना पूरा किया है.
हम्म।
पिताजी का सपना था जुमेद डॉक्टर बनना चाहिए, डॉक्टर बन गया. तो क्या कहेंगे पिताजी के बारे में?
बहुत हेल्प किया उन्होंने तो, ज़िंदगी भर हर चीज़ कमी नहीं छोड़ी. जब भी था फीस, जहाँ पे भी था, जो भी मांगा, जो भी गया, कभी कुछ रिटर्न में मांगा नहीं, सब कुछ ही दिया.
और पिताजी का सपना ये था कि जुमेर बड़ा हॉस्पिटल चालू करे, तो जुमेर ने चालू किया है. और उसको ये हॉस्पिटल खड़े करने में, हॉस्पिटल में जो भी चीज़ें करनी है, छोटी सी छोटी चीज़ से लेके बड़ी से बड़ी चीज़ तक पिताजी ने बहुत हेल्प किया है. खाली उनकी नहीं, हमारे भी बहुत हेल्प की है.
और क्या कहेंगे, आज जो यहाँ का आजू बाजू के जो लोग हैं वो अपने हॉस्पिटल में ज़्यादा से ज़्यादा लोग आने चाहिए, इसके लिए लोगों को क्या कहेंगे?
मीन्स सबका होता है शायद ऐसा कमाने का रीज़न हो सकता है, बट मैंने सर के साथ पर्सनली काम किया था, सर के क्लिनिक पे भी, उनके वॉच में.